चला आज पुन्हा एक नवीन फ्लेवर आणि नवीन डिझाईनसोबत मी केकची रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर मी सविता माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर हा चॉकलेट डच केक आहे. तर चॉकलेट डच केक करत असताना आपण यामध्ये चोको चिप्सचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हा केक मी प्रीमिक्सपासून बनवत आहे, चॉकलेट प्रीमिक्सपासून, आणि हा एगलेस प्रीमिक्स आहे. तर मी इथे दोनशे ग्राम प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर मी दहा ग्राम पाणी सॉरी ऑइल घेतलेला आहे आणि एकशे चार ग्राम पाणी घेतलेलं आहे आणि हा मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं. आणि त्यानंतर मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेते आणि त्यानंतर मी केकच्या टिनला बेक पेपर लावून घेतलेला आहे. त्याला तेलाने छान ग्रीस केलेला आहे, बेक पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हा बॅटर टाकून घ्यायचा आहे आणि छान दोन चारदा याला टॅप टॅप करायचं आणि त्यानंतर आपण ओव्हनला thirty five minutes thirty five ते फोर्टी मिनिट्स याला बेक करून घ्यायचं आहे एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसवर. आणि त्याआधी आपण दहा मिनटं ओव्हनला फ्री हीट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपला स्पंज आता खूप छान बेक झालेला आहे. मला दोन केकचे ऑर्डर होते, त्यामुळे मी इथे दोन स्पंज बेक केलेले आहे आणि हा केक अर्धा किलोचा केक आहे. तर आता आपण क्रीम व्हिप करून घेऊया. तर तर मी इथे ट्रोफोलाईटची क्रीम घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धा किलो केकसाठी एक कप क्रीम सफिशियंट होते. तर ही क्रीम आपण जर उद्याला केक करायचं असेल तर रात्रीला किंवा तीन चार तास आधी आपण फ्रीजमध्येच पण फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवायचं आहे आणि तिला थोडं लिक्विडी फॉर्ममध्ये येऊ द्यायचं आहे, आईस नको आहे. आणि त्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये ही व्हीप करतो त्याला पण आपण पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यामुळे काय होते, आपली व्हीप क्रीम ही मेल्ट होत नाही, कारण गरम इतकं होते की क्रीम ही लवकर मेल्ट होऊन जाते. तर आता आपण जो स्पंज बेक केलेला होता तर त्याला आता कटिंग करून घेऊया. तर मी आधी वरचा जो थोडा कडक भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी याची चार लेअर करून घेत आहे, कारण मला हा टॉल केक करायचा असल्यामुळे मी त्याचे चार लेयर्स कट करून घेत आहे. आणि ज्यांना चाकूच्या साहाय्याने किंवा नाईफने जर कट करता येत नसेल तर तुम्ही धाग्याने पण आधी चाकूच्या साहाय्याने त्याला मार्क करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही धाग्याने पण इझिली हात ठेवून तुम्ही करू शकता. तर त्या पद्धतीचे मी आता इथे चार लेअर कट करून घेत आहे. त्यानंतर मी आता इथे केक बोर्ड घेतलेला आहे आणि त्याला मी क्रीम लावून घेत आहे. त्यामुळे काय होते की जो आपला केक आहे तो तिथे व्यवस्थित स्थिर बसतो, इकडे तिकडे हलत नाही. त्यामुळे आधी खाली क्रीम लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी त्याच्यावर एक लेअर ठेवत आहे. लेअर ठेवून झाल्याच्यानंतर त्याला सोक करण्यासाठी मी इथे पाण्यामध्ये थोडंसं चॉकलेट गनाश टाकलेलं आहे आणि त्याला छान फेटलेलं आहे आणि आता आपण त्याला सोक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे क्रीम लावून घेत आहे. तर क्रीममध्ये पण मी थोडंसं चॉकलेट गनाश टाकलेलं आहे, कारण हा आपण चॉकलेट डच केक करत असल्यामुळे मी इथे चॉकलेट गनाश टाकलेला आहे आणि त्याला एक थोडंसं मीडियमवर मी त्याला बीट करून घेतलेलं आहे. तर आपली क्रीम छान स्मूथ झालेली आहे आणि त असं करून मी लेअर करून घेते आणि त्यावर मी जे आपले ब्लॅक चोकोज आहे, डार्क चोकोज आहे ते मी यावर टाकून घेत आहे आणि अशाच पद्धतीने मी चारही लेअर सेट करून घेत आहे. तर क्रमकोट झालेला आहे आणि आता मी याला थंड व्हायला, सेट व्हायला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. तर केक टॉप डेकोरेशनसाठी मी इथे व्हाईट कंपाऊंड त्याला मेल्ट करून घेतलेला आहे आणि आता मी जो आपलं चॉकलेट मोल्ड असतात तर मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि याला दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून याला या चॉकलेटला सेट करून घेते. म्हणजे आपले चॉकलेट सेट होणार आणि आपलं डेकोरेशन पण छान दिसणार. आणि यासाठी मी डार्क आणि व्हाईट दोन्ही पण घेतलेले आहे. तर केकला फायनल आयसिंग पण मी करून घेतलेली आहे आणि सॉरी तो व्हिडिओ माझ्याकडून पॉज झाला, मी काढलेला नाही आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण ते टाकेल. तर त्यानंतर मी आता इथे जो आपण चॉकलेट गनाश केलेला होता त्यामध्ये थोडंसं मी इथे दूध ॲड केलेलं आहे आणि त्याला पातळ करून घेतलेलं आहे आणि खूप पातळ नाही करायचं आणि त्याला मी टॉपला इथे स्प्रेड करून घेत आहे. तर मी पूर्ण बाजूने त्याला स्प्रेड करते आणि नॅचरल ड्रीप पण त्याच्यात देत आहे. आणि जेव्हा आपण चॉकलेट गनाश केकवरती टाकतो तेव्हा आपला केक चांगला थंड झालेला पाहिजे, सेट झालेला पाहिजे, क्रीम पण सेट झालेली पाहिजे. तुम्ही केक आयसिंग करून त्याला पुन्हा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं, नाहीतर काय होणार, जसं आपण चॉकलेट गनाश लावणार तेव्हा आतमधली क्रीम त्याला लागून येणार, म्हणजे मेल्ट मिक्स होणार एकमेकांमध्ये. तर त्यासाठी आपण केक चिल ठेवायचा आहे. आणि मी आता हे छान याला ड्रीप देऊन देत आहे. आणि आता यावर जे आपण चॉकलेट बनवलेले होते ते मी फ्रीजमधून काढलेले आहे बाहेर आणि ते मोल्डमधून डिमोल्ड करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपले छान सेट झालेले आहे आणि मी केकला लावून घेत आहे आणि वरून थोडेसे मी स्प्रिंकल पण टाकून घेते आणि आपला केक तयार आहे.
तर कसा वाटला केक? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडला शेअर करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.